नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज तुम्हाला पाहायला भेटणार आहे आमची तीस वर्ष जुनी टेलरिंग machine, जिच्यावर आई अजून पण काम करते. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला टेलरिंग व्यवसाय चालू करायचा असेल तर कोणती टेलरिंग machine तुम्ही घेऊ शकता, म्हणजे कोणती चांगल्या कंपनीची टेलरिंग machine असते ते सुद्धा तुम्हाला आज आम्ही सांगणार आहोत. तर मंडळी, इकडे बघताय ही आपली टेलरिंग machine आहे आणि हिच्यावरती आई सर्व टेलरिंगची कामे करते, ब्लाऊज वगैरे हिच्यावरती शिवते. आणि आई, ही मशीन आपली किती वर्ष जुनी आहे? किती वर्ष झाली?
तिला ना तीस वर्ष होऊन गेल्यात.
तीसच्या वरती झालीत म्हणजे.
हो.
आणि आता पण कशी चालते?
अजून पण एकदम व्यवस्थित, म्हणजे काय रिपेरिंग वगैरे करायला झालीच नाही.
म्हणजे अजून रिपेअरिंगचा पण एकदा पण नाही आला ना?
काय नाही, शिलाई वगैरे व्यवस्थित नाही ना आली तर आम्ही स्वतःच घरचे घरी म्हणजे तिला शिलाई व्यव- व्यवस्थित करून घेतो.
हम्म. म्हणजे सर्व्हिसिंग आई ऑइलिंग वगैरे करत असते ना?
हां, ते ऑइलिंग वगैरे आपलं नेहमी चालूच असतं.
हम्म. आणि ही बघा, ही काही अशा प्रकारे आपली ही मशीन दिसते आणि ही मशीन तीस वर्ष जुनी आहे, तीस बत्तीस वर्ष जुनी आहे. आणि हिचं मॉडेल पण एकदम जुनं आहे. आणि हा काय इकडे हा रेग्युलेटर आहे ना?
हे कमी जास्त म्हणजे शिलाई करायचं.
अच्छा, शिलाई कमी जास्त करायचं आहे.
हां.
पण आता ही जवळपास अलगमध्ये आले ना, इथे हँडल असतो ना?
आता अलग, हां, आता अलग असतात आणि हे अगोदरचं जुनं वेगळं आहेत.
हा, हे जुने मॉडेल आहेत ना, त्याच्या जुन्या टायमाला ह्या अशा प्रकारे हा रेग्युलेटर असायचा, ह्याच्याने शिलाई कमी जास्त करता येते. आणि हे मोटरवाली आहे ना?
हा, हिला पाठीमागे हे बघा मोटर आहे.
हम्म, ही मोटरवाली आहे. आणि ह्या मशीनच्या खाली पण असा आपण पत्र्याचा एक बॉक्स बनवून घेतलेला आहे, म्हणजे असा एक प्रकारचा स्टँड आहे मशीनीसाठी, ज्याच्यामुळे मशीन एकदम व्यवस्थित उभी राहते. तर आई मला सांग, ह्या मशीनीची स्टोरी काय, म्हणजे आपल्याकडे ही एवढी वर्ष जुनी मशीन आहे, ती आपल्या घरात म्हणजे आणली होती कोणी पहिली सर्वात?
आता पहिलं पप्पाच कसं सतरा अठराशे अठरा वर्षाचे होते ना, तेव्हा त्याला तर कसं टेलर काम शिकायचं, त्यामुळे टेलर काम ते शिकतानाच हे आजोबासने आणलेली.
हम्म. अच्छा, म्हणजे आजोबांनी ही मशीन दिली होती त्यांना?
हो, तेव्हा घेतलेली ते टेलर काम करायचं तेव्हा.
हम्म, म्हणजे त्यांना आवड होती ना अशी शिकायची?
हां, शिकायचे म्हणजे टेलरचं आवड होते.
हा, ते जवळपास शाळेत मला वाटतं असतील सतरा अठरा वर्ष शाळेत कॉलेज असेल मला वाटतं तेव्हा, त्या टायमाला आजोबांनी, हा आजोबांनी दिली होती ही टेलरिंग machine.
हां, ते कॉलेज तेव्हा टायमाला घेतलेली.
सतरा अठरा म्हणजे आता पप्पा पन्नास वर्ष जात ना जवळपास?
आता पन्नास वर्ष झाले, म्हणजे झाले की तीस बत्तीस वर्ष झाले.
बत्तीस झाले, बत्तीस किंवा तेहतीसवा चालू असेल.
मशीनला बत्तीस वर्ष झाले.
हा, ती एवढी जुनी मशीन आहे आणि आता आई तिच्यावरती काम करते. आणि आई अगोदरपासून ह्या मशीनीला मोटर होती काय?
पहिली मोटर नव्हती, पहिली अशी टेबलवाली होती.
अच्छा, हा टेबलवाले खाली येतात तशा ना?
आणि हां, आणि पायाने म्हणजे असं चालवायचे.
म्हणजे याला मोटर अजिबात नव्हती.
मोटर नव्हती पहिल्या, मोटर वगैरे नसायच्या, अशी पायानंच.
हा, म्हणजे इलेक्ट विदाऊट इलेक्ट्रिसिटी होती ना ती, वीज लागायची नाही, पॅन्डल मारून ती पूर्ण चालू व्हायची.
हां, पायान, हां पायान. हां, पायानंच कपडे शिवायचे म्हणजे पॅन्डल मारून.
हा, आणि मग ह्या मशीनीला मोटर कधी लावली?
नंतर माझं मग लग्न झाल्यावर म्हणजे मग मोटर लावली पप्पासनी.
तू पण शिकलीस ना नंतरला?
हो, मग नंतर मी पण आपण बोलली आता घरात आपले machine आहे, मग आपण पण टेलर काम शिकूया.
हां हां, मग आई पण शिकली.
मग मी पण टेलर काम शिकली.
मग त्याच्यानंतरला ही मोटरवाली बनवली ना?
हां, नंतर मग कसं तिथे बघायची ना मोटरवाल्या मशनी कशा पटापट काम होतात.
हां, मेहनत पण कमी लागते मोटरवालीमध्ये.
मे मेहनत कमी लागते ना, पट काम पण पटापट होतं.
हां, लवकर होते. म्हणजे पाय कधी कधी आपण पेंडल म्हणून खूप टाइम मारला तर पाय पण दुखू शकतो.
हां, आणि हे बरं ना, बिना पाय मारता पटपन होतात काम.
हां, पटपट होतो काम. तर ही ह्या मशीनीची अगोदरची म्हणजे सर्वात पहिली मोटर आहे. कलरवरून तुम्हाला समजत असेल की कलर पण मॅच होतोय. आणि आता सध्या आपण जी मोटर आहे ना ती नवीन लावलेली आहे इकडे बघा, रेड कलरमध्ये आहे. आणि अगोदर ही होती मोटर. आई, पहिली ही मोटर तू चेंज काय केली, म्हणजे काय रिझन आहे?
अरे ही मोटर ना सारखी सारखी मग हा मला दाब, हे दाब आहे ना मोटरचं, ते ना मग सारखं सारखं मला ते बंद व्हायचं.
हां, ही जी मोटर आहे ती एकदम वर्किंग कंडिशनमध्ये, मोटर अजून पण, हा मोटर अजून चालू आहे.
अजून ती चालूच आहे,
पण हा दाबामध्ये आपला प्रॉब्लेम असायचा. हा जो दाब आहे ना तो कार्बनचा आहे, म्हणजे आतमध्ये कार्बन मटेरियल आहे, त्याच्यावरती तो दाब चालतो. आता या दाबामध्ये जे कार्बन आहेत ना ते मध्ये मध्ये असे आतमधले तुटायचे आणि त्याच्यामुळे ते कार्बन म्हणजे कमी झाले की ती machine बंद पडायची.
बंद पडायची मग सारखी ती रिपेरिंग करायला.
हा, मीच म्हणजे आमच्याकडे ना कार्बनची अशी पिशवी आणून ठेवली होती, ह्याच्यामध्ये कार्बन रिप्लेस करू शकतो आतमध्ये खोलून, तर मीच ती रिपेअर करायचो आणि दर टायमाला खूप त्रास व्हायचा रिपेअरिंग वगैरे करायला.
मग कुठलं काम अर्जंट असलं की machine बंद पडायची.
हा,
मग machine बंद पडली की झालं काम राहिलं मग.
तर त्याच्यामुळे आपण ही मोटर चेंज केली ना.
हां, त्याच्यामुळं मग ही मोटर आम्ही दुसरी बदली केली.
हा, आणि आताची मोटर जशी की तुम्हाला मी दाखवली, तिकडे आपली मोटर आहे. आणि हा बघा, हा इकडे दाब आहे, हा विदाऊट कार्बनवाला दाब आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये ना डायरेक्ट एका करंटवर डायरेक्ट तो मेकॅनिझम आहे, ती सर्किट पूर्ण झाली की मोटर ऑटोमॅटिक ती फिरायला चालू होते. तर हा पूर्ण विदाऊट कार्बन आहे, ह्याच्यामध्ये डायरेक्ट करंटवर हा दाब चालतो. बाकी machine तर एकदम मस्त आहे, फक्त एकदा आपण ही मोटर चेंज केलेली, बाकी तेव्हापासून ती नवीनवाली जी मोटर आहे ती आपण वापरतो. हिला पण वीस वर्ष झाली असतील ना या जुन्या मोटरला?
हो, हिला पण वीस वर्ष झाली, म्हणजे माझ्या लग्नाला आता पंचवीस वर्ष झाली.
हां, हो,
तेव्हाच गेलं, पंचवीस वर्ष झाली तिला पण.
हम्म, तेवढं आहे, कारण अगोदर टेबलवाली machine होती, मोटर नंतरला आपण जॉईन केली. आणि तुला किती वर्ष झाली ही machine वापरून जवळपास लग्नाच्या नंतर?
मला मी म्हणजे तुम्ही झाल्यावर तू तिसरीला होतास तेव्हा इथे आली, तेव्हा ही machine वापरते मुंबईला आल्यावर.
म्हणजे जवळपास तेरा वर्ष झाली असतील तुला.
हो, तेरा वर्ष झाली.
तेरा वर्ष आईला झाली ही machine वापरून. आणि आता पण आईची कशी बघा ऑर्डरच होती इकडे. आणि इकडे सर्व कटिंग वगैरे थोडंसं शिवून ठेवलं आहे ना.
हो, तो चालूच होता माझं काम आता.
हा कसला अस्त्रवाला आलाय ऑर्डर?
हो, अस्त्र आहे त्याला.
अस्त्रवाले आईला ऑर्डर आले, आपण कटिंग मारून थोडंसं शिवायचं बाकी आहे. कटिंग मारून आणि थोडीशी सर्व हाताने वगैरे शिलाई मारून आईने ठेवलेले आहे. हा एक ब्लाऊज म्हणजे आई पण आता करतच होती सर्व काम. आई, आता मला सांग, जर आपल्याला टेलरिंग व्यवसाय शिकायचा असेल, म्हणजे आता खूप साऱ्या महिला असतात ज्यांना खरोखरच टेलरिंग व्यवसाय करायचा असतो, आणि टेलरिंग व्यवसायामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे टेलरिंग machine असणं आवश्यक आहे. आता ही आहे आपली कोणत्या कंपनीची machine आहे?
ही आपली काही तेव्हा कंपनीची वगैरे नाही काय घेतलेली.
अच्छा, डायरेक्ट फॅक्टरीमधली आहे ना?
हां, डायरेक्ट फॅक्टरीमध्ये घेतलेली होती.
हां. मला आता सांग, जर आपल्याला व्यवसाय चालू करायचा असेल तर कोणती चांगल्या कंपनी आहे ज्याची टेलरिंग machine म्हणजे चांगली टिकू शकते?
आता सर्वात चांगली म्हणजे आपल्याला जर व्यवस्थित टिकायला पण व्यवस्थित चालायला पाहिजे चांगली, तर उषा कंपनीची म्हणजे चांगली machine भेटते.
अच्छा, उषा कंपनी. आणि अजून?
आणि सिंगर.
अच्छा, सिंगर. उषा आणि सिंगर, हां, ह्या दोन चांगल्या, खरंच चांगल्या कंपन्या आहेत आणि चांगले टिकू शकते ना खूप वर्ष.
हां, चांगल्या टिकू पण शकतात आणि मस्त म्हणजे चालवायला पण त्या.
हम्म, चालवायला पण एकदम स्मूथ आहेत ना, व्यवस्थित तुम्ही करू शकता.
हां, आता काकीसने आणलं नाही की उषा कंपनीचे
हां, काकी पण आमची टेलरिंगचं काम करते ना, काकीची पण उषा कंपनीचीच आहे टेलरिंग machine. आणि खरोखर उषा आणि सिंगर हे दोन चांगल्या कंपन्या आहेत ज्या टेलरिंग machine बनवतात. त्यांची टेलरिंग machine एकदम मस्त असते, काम वगैरे एकदम व्यवस्थित करतो. आणि आम्हाला पण ना मध्ये खूप जणांनी कमेंट केला होता की ताई तुमची मशीन खूप जुनी आहे, नवीन मशीन घ्या.
मशीन बदला.
तर आई त्यांना काय सांगशील मग?
त्यांना काय सांगू आता, माझं कसं आहे काम तर व्यवस्थित चालतोय, शिलाई वगैरे व्यवस्थित येतो म्हणजे कपड्यावर.
हम्म, बरोबर.
आणि किती बारीक पाहिजे तर बारीक पण, जाडी पण, जाड कपडा असल्यानं जीन्स पॅन्टीचा कपडा असला तरी पण ह्या मशीनवर म्हणजे आपण शिवू शकतो, अशी मशीन आहे.
हो. हां, म्हणजे
आणि तुम्ही रेडीमेडचा कुठला पण कापड घ्या तरी पण ह्या कापड्या कापडावर ना म्हणजे शिलाई चांगली येते.
हम्म,
असं काय नाही की हा कपडा नको तो कपडा नको, आणि कुठला कपडा तुम्ही घेतला ना तरी पण त्याच्यावर शिलाई व्यवस्थित येते.
हां,
म्हणून मी ही मशीन कशी म्हणजे हे करत नाही, बदली नाही करत.
हो, बरी पडते.
गोधड्या शिवायची असल्या तरी पण शिवू शकते, पण मला तेवढा टाईम नाही.
हां, गोधड्या वगैरे. बरोबर.
पहिली कशी माझ्याकडे कामं कमी असायची ना तेव्हा मी शिवायची, आता कामं असतात मग गोधड्या वगैरे शिवत नाही मी आता.
हां.
पण ते पण शिवू शकता जर आपल्याला घरी हवी असली, काय अडचण असली समजा, जाड कपडा कशाला शिवायला गोधडी वगैरे तरी पण शिवू शकता, अशी म्हणजे मशीन आहे.
हम्म, तर हम्म, तर आईला एकंदरीत असंच सांगायचं आहे की आपली ही मशीन भले तीस वर्ष जुनी आहे, खूपच जुनी आहे, पण ही जी मशीन आहे ना ती सर्व कामे करू शकते जी नवीन मशीन करते ती. म्हणून आम्ही ही मशीन चेंज करत नाही आहोत. आणि चांगली आईला कशी सवय पण झाली ना आई तुला.
हो, या मशीनची कशी सवय पण झाली आहे.
हां.
आणि कुठला पण म्हणजे कपडा कसा ह्याच्यावरनं आपण शिवू शकतो, सर्व कपड्यावर शिलाई म्हणजे येते.
हम्म, सर्व कामे इझिली होतात. हां, तर त्याच्यामुळे आम्ही नवीन मशीन नाही घेत आहोत. फक्त ह्या मशनीचा जो कलर आहे ना तो थोडा थोडा इकडून निघाला आहे. कलर केला ना ह्या मशनीला तर एकदम नवीन एकदम चमकेल.
आता भरपूर वर्ष झाली कलर पण नाही दिलेला तिला.
हां, कलर पण नाही दिलाय. एकदा कलर केला ना मशीनला की एकदम सुरळीत चांगली चालेल. आणि आई ह्याची सर्व्हिसिंग पण करत असते नेहमी, ऑइलिंग वगैरे ना.
हो, वा ऑइल तर आम्ही टाकतच असतो मी, चार दिवसांनी हप्त्यातनं असं टाकायलाच लागतं.
हम्म. हां, त्याच्यामुळे मशनीची कंडिशन पण चांगली राहते. तर तुमच्या घरात मशीन असेल ना तर चांगली ऑइलिंग वगैरे करणे गरजेचं आहे.
आणि कधी पण आणि खोलायची पण कधी कुठे धागा वगैरे, इथे धागा वगैरे आपल्याला तुटतो नाही सगळा धागा वगैरे, तर ते साफ करायची म्हणजे.
हम्म. हां, तर हे झालं आपलं पूर्ण तीस वर्ष जुनीच्या मशनीची स्टोरी होती. आणि अजून पण एकदम चांगली चालते. हे आम्हाला पण एकदम खूपच चांगलं वाटतं की एवढा जुने आपण कोणती गोष्ट घेतो आणि एवढे टाईम टिकते तर आपल्याला पण छान वाटतं ते. तर आज तुम्हाला दाखवले की आमची तीस वर्ष, तीस एकतीस वर्ष जुनी मशीन कशा कंडिशनमध्ये, हां बत्तीस वर्ष जवळपास झालेलीच आहेत.
बत्तीस वर्षाची सांग.
तर ती तुम्हाला दाखवली कशा कंडिशनमध्ये आणि आता पण एकदम मस्त चालते. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.